Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश आज पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आमच्यावरचा तुमचा विश्वास कधीच तुम्ही डगमगू देऊ नका. तुमचा हा विश्वासच तुमची खरी ताकद आहे, तुमचा मार्ग आहे, तुमच्या उज्ज्वल भविष्याची किल्ली आहे. त्यामुळे कितीही वाईट परिस्थिती येऊ दे, आमच्यावरची श्रद्धा, आमच्यावरचा विश्वास आणि मुख्य म्हणजे तुमच्या स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. आमचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्हाला असे भरकटताना पाहून, असे त्रासात दुःखात पाहून आम्हाला देखील खूप दुःख यातना होत असतात. आम्हाला तुमचे दुःख पाहवत नाही. विश्वास ही तुमची खरी ताकद आहे. स्वतःला असे कधीच कमजोर समजू नका. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही कोणतेही काम असू दे, त्या कामाला योग्य पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकता. स्वतःला कधीच कमी समजू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचा हाच तुमच्या स्वतःवरचा विश्वास तुमच्या हातून खूप मोठमोठे कर्म करून घेणार आहे. ज्या गोष्टींची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नाही त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. तुमचा जन्म हा केवळ रडत दुःखी होऊन बसण्यासाठी झालेला नाही.
तुम्ही खूप दुःख कष्ट सहन केलेले आहे. तुम्ही तुमच्या या दुःखातून, या संकटातून पूर्णपणे होरपळून निघालेला आहात. त्यामुळे त्या संकटातून, त्या दुःखातून तुम्ही खूप काही शिकलेला देखील आहात. त्यामुळे आता तुम्ही या जगात तुमच्यासारखे खूप जण दुःखात कष्टात आहेत, त्यांना योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. तुमचा जन्म हा खूप मोठ्या चांगल्या बदलासाठी झालेला आहे. तुम्हाला अजून खूप काही ज्ञान ग्रहण करायचे आहे, खूप काही शिकायचे आहे. त्यामुळे तुमचे प्रयत्न तुम्ही कधीच थांबवू नका. जितके जास्त प्रयत्न तुम्ही कराल तेवढे मोठे यश तुम्हाला मिळेल. त्यामुळे प्रयत्नात कधीच मागे पडू नका आणि तुम्ही भिवू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमच्या या आईचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असतात. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, विचार ही अशी एक मोठी शक्ती आहे जिने तुमचे आयुष्यच बदलू शकते. तुमच्या विचारांची शक्ती जर तुम्ही ओळखलात तर तुमच्यासारखी यशस्वी व्यक्ती कोणीच नाही. विचारांमध्ये ती ताकद आहे जी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करू शकते. विचार तर सर्वजणच करत असतात. प्रत्येकाच्या डोक्यात कोणता ना कोणता विचार हा चालूच असतो. तुम्हाला जर तुमच्या विचारांची ताकद अनुभवायची असेल तर तुमच्या विचारांना सकारात्मक नजरेने पाहणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक विचार हा सकारात्मकपणे पाहणे गरजेचे आहे. परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीतही नेहमी सकारात्मक पद्धतीनेच विचार तुम्ही करा. पेला अर्धा भरलेला आहे का अर्धा रिकामा आहे, यामध्ये नेहमी पेला हा अर्धा भरलेला आहे असेच उत्तर तुमच्या मनाला नेहमी द्या. नेहमी सकारात्मकच विचार करा. तुमच्या मनात कधीच नकारात्मक विचार येऊ देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही सकारात्मक पद्धतीने विचार करू लागता तेव्हा तुमच्या विचारांची ताकद ही वाढत असते आणि अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात ह्या घडू लागतात.
तुम्ही जर सकारात्मक पद्धतीने विचार केला तर तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टी ह्या चांगल्या आनंद देणाऱ्याच घडतील. आणि जर का तुम्ही नेहमी नकारात्मक विचार करत राहिला तर तुमच्या आयुष्यात दुःख, यातना आणि अपयशच येत राहील. त्यामुळे बाळा, नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. तुला जर आयुष्यात यशस्वी बनायचे असेल, खूप मोठे बनायचे असेल तर तुला नेहमी सकारात्मक पद्धतीनेच विचार करावा लागेल. तेव्हाच तुम्ही यशाचे शिखर गाठू शकता. आणि तुम्ही भिवू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही आहोतच. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.